YouTube नाही पण Facebook मॉनिटाईज झालाय, त्याच्यावर पैसे यायला चालू झाले. एवढा खुश झालो मी, एवढा खुश झाला की माझे साडेचार महिन्याची मेहनत. रडत होता तिकडे तू?
हा, फक्त डोळ्यात पाणी आलं.
थोडं पाणी आलं, रडलं नाही?
फक्त. नाही.
सोडतोय आज गाडी. तुझी गाडी तुला माहिती नाही यार, ते पैसे ना प्रत्येक ठिकाणी पैसे द्यावे लागतात यार.
काका माझे व्हॅनवाले गेले.
हा मग
हा, तर मी आईचा नंबर सांगितलं.
नाही लाईक करा सांगणार, नाही कमेंट करा सांगणार. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. आठ वाजून दहा मिनिट झाले तर अजूनपर्यंत मी घरीच आहे. गाडी थोडीशी लेट आहे पण रेडी झालोय मी, आता निघतोय. आणि नक्ष बघा स्टडी करतोय, तुम्हाला दाखवतो नक्ष कुठे स्टडी करतो. कुठे आहे? हा हा बघा नक्ष, नक्ष अरे बघ तरी स्टडी करतोस ना? ठीक आहे, कर कर कर. तुम्हाला कालची स्टोरी सांगायची होती, नक्षने काय झालं स्कूलमध्ये काय नाही ते. पण आता स्टडी करतोय, तर आता मी रात्री येईल ना ऑफिसवरून तेव्हा नक्ष तुम्ही आपण तोंडात त्या- त्याच्याकडूनच ऐकून घेऊयात. काय हा सांगेल ना काय झालं ते? ठीक आहे ठीक आहे, नक्ष तिकडून ऑफिसमधून आल्यावर सांगेल की बाबा काय झालं होतं ते. तर ठीक आहे, चला मी पटकन निघतोय. आता चेक केलं मी गाडी कुठे आहे ती. गाडी आता Boisar ला पोचेल आणि गाडी आठ वाजून अठरा मिनिटांनी येईल palghar स्टेशन. आता आठ वाजून तेरा मिनिटं झाले, म्हणजे पाच मिनिटं आपल्याकडे, तर आरामात पोहोचू. पण आपण आरामात पोहोचू, दोन मिनिटात पोहोचतोय. फक्त एवढंच रिक्षा भेटायला पाहिजे ना आता. रिक्षा तर असेल पण, कारण की सकाळ सकाळी रिक्षा असतात. फू, अरे बापरे, नक्षीने आज खूप लेट आवाज दिला तो तिकडे वरती. बाय. मी आज गेटकडे पोहोचायला आलो, मग नक्षीने आवाज आला. चला पटकन जातो, रिक्षा पकडतोय. नऊ वाजून पन्नास मिनिट झालेत आणि अजूनपर्यंत मी अंधेरी स्टेशनला झालो. खूप गाडी लेट झाली फ्रँक राणी. आणि आताही आले ट्वेंटी टू लोकल, ट्वेंटी नाईनची लोकल अंधेरी अं, गोरे विरारसाठी. तर ही पकडून जातो मी गोरेगावला, कारण ही खाली असते. जर ते बोरिवलीवाला लोकल पकडायला गेला तर त्यात खूप गर्दी असते, धावपळ होते, म्हणून ही आरामात लोकल पकडून जातो. आज तर लेट होणार, दहा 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 पाच होणार ऑफिसला पोहोचेपर्यंत असं मला तरी वाटतंय. ब्रेकफास्टसाठी आता पोहा आणि उपमा घेतले. आता जाऊन रोजच्या प्रमाणे एक बीटरूटचा ग्लास ज्यूस पितोय मस्त. एक ग्लास वीस रुपयाचा येतो, रोज वीस रुपये टाकावं लागतात यार. ते पैसे ना प्रत्येक ठिकाणी पैसे द्यावे लागतात यार. काय कोणी बनवले पैसे, कोणी बनवले सर्व मार्केट. टाइम बघा सात वाजून पंचावन्न मिनिट झालेत आणि मी डायरेक्टली vlog आता अंधेरीला पोहोचल्यावर करतोय, कारण की ऑफिसचे सोबत होते माझ्यासोबत मित्र लोक, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आले. आणि आता मी जातोय लोकल पकडण्यासाठी, असं लोकल लोकशक्ती पकडण्यासाठी. पटापटा अनाउन्समेंट चालू आहे लोकशक्तीची, म्हणून मी फटाफटा चालतोय. आणि रात्री पुन्हा आता ड्रेसिंग करायला जायचं आहे. आणि तुम्हाला काल बोललो होतो मी की आपला YouTube नाही पण Facebook मॉनिटाईज झालाय, त्याच्यावर पैसे यायला चालू झाले. एवढा खुश झालो मी, एवढा खुश झाला की माझे साडेचार महिन्याची मेहनत आज थोडं म्हणजे साडेचार महिन्याची मेहनत जी केली होती मी ती थोडीफार एक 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 स्टेप वरती चढत चाललोय मी. खूप जास्त खुश आहे मी, असं म्हणतात ना हॅम हॅपी. ठीक आहे, चाललो आता. तर मी आपले आपल्या आपल्यापैकी जर Facebook वर कोणी नवीन आपल्यापैकी Facebook वर जर असतील तर माझ्या माझ्या आयडीला नक्कीच फॉलो करा. SAGAR MAHAJAN आयडीचं नाव आहे.
ते आली पण आणि मी आज टायमावर पोहोचलोय. आता अजून चढलो पण नाही गाडीमध्ये, चालतो बाहेर. आता एस वन मध्ये मला जागा बसायला भेटेल तर माहिती नाही, आता वांदे आहेत. palghar पण उभा राहून झाला की गर्दी तर भरपूर आहे बघा, पब्लिक चढण्यासाठी गर्दी बघा. दोन दोन बिस्किट आणले. जय आलाय बोरलवरून. नऊ वाजून पन्नास मिनिट झाले आणि आता उतरलो palghar स्टेशनला. आता जय मला सोडतोय आज.
गाडी शोध ना पहिलं माझी.
गाडी तुझी गाडी तुला माहिती नाही कुठे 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 भाई?
गाडी कुठे? इवा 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 भाई.
याला गाडीच माहिती नाही कुठे. ही बघ पेटली ते आहे. अरे तू गाडी कुठे तुला लक्षात नाही?
अरे मी कसं काय तो पार्किंग करतो ना.
काय चल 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 चल, हाय ना उद्या, चल बाय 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 बाय.
Bye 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 bye.
जयने सोडलं मला. बडे बाय क्या बोलते हो? बस तू फोन कर नाही बोलेगा नाही ना. जयनी तर सोडलं तर मला. आता मला स्टेशनरी मध्ये क्ले घ्यायचे आणि नक्षला क्ले पाहिजेत. आता बघूया त्या स्टेशनरी मध्ये क्ले भेटते की नाही. अरे गाड्या या रे बाबा, इथे स्टेशनरी आहे जवळच. किती आहे?
ठीक आहे.
एटी का? ठीक आहे, एक देतो. घेतला आता क्ले. आता तो घरी जाऊन खेळत बसेल, काय करायला माहिती नाही क्लेचं. आधी पण एकदा घेतला होता क्ले, फ्रायडे मार्केटमध्ये स्वस्त भेटत, वीस रुपये घेतला होता आणि इकडे आता ऐंशी रुपयाला. भाई कसले महाग आहेत यार दुकानामध्ये. काय रे झोपला तू? काय करत? लाईट वगैरे सर्व बंद, डोर का ओपन करत नाही क्ले तुझे? ठीक आहे, लाईट पण बंद केलं. हे आपण क्ले कितले घेतले शुक्रवार बाजून आयुष्य? पन्नास नाही, वीस घेतले, वीस रुपये घेतले काहीतरी. काय घेतले? ऐंशी रुपयाला. हे सॉरी, मी तुम्हाला बोललो वीस रुपये घेतले, वीस नाही पन्नास रुपये घेतले. आणि आता शॉप मध्ये ऐंशी रुपयाला. काय चालू आहे स्कूलचं?
उलट
काय स्कूलचं पण आहे?
उलट क्रिसमस.
पण काय स्कूलचं? क्रिसमसचं?
हा, क्रिसमस यायला लागला ना.
अच्छा, त्याची तयारी चालू आहे.
हम्म.
मजा आहे, कर कर. पण आई करते, तू का करत नाही?
करतो ना.
कुठे करतोय?
करतो.
कुठे गेला?
हा.
कुठे गेला तू? घरी येऊन बसलो मी आणि आता नक्ष सांगेल तुम्हाला की त्या दिवशी काय झालं होतं आणि नक्ष कसा घरी आला, तो स्कूलमध्ये राहिला. नक्ष काय झालेलं?
तेव्हा माझे व्हॅनवाले गेलेले.
हा,
तेव्हा मी माझे जुनीवाले व्हॅनवाले सांगितलेलं की काका माझे व्हॅनवाले गेले.
काय सांगितलं ज्युनियर? हा मग?
हा, तर मी आईचा नंबर सांगितलं आणि मग फोन केलं.
हो, त्या व्हॅनवाल्या काकाने आईला फोन केला ना?
हा, आणि आणि गाडी गाडीने आली आई.
वा, आई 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 तुला घ्यायला आली मग?
हा.
मग तू तिकडे रडत होता का? तू रडत होता तिकडे तू?
हा. हा, फक्त थोडे पाणी आलं.
थोडं पाणी आलं, रडलं नाही?
फक्त नाही.
स्ट्रॉंग बॉय झाला तू खूप. असंच राहायचं बच्चा. हा, स्ट्रॉंग बॉय. नक्षू स्ट्रॉंग बॉय बनलाय. आणि आता नक्षूची क्रिसमसची स्कूलची तयारी आहे बघा. काय बनवलं दाखव मग नक्षू, काय बनवलं आईने?
क्रिसमसचं हे क्रिसमस यायला लागलं ना.
अच्छा, हे बघ ट्री बनवतो मला क्रिसमससाठी. ट्री आहे ना ते?
हम्म.
नाही. हा, आणि तू काय केलं?
केलं ना.
काय केलं
ते ह लावलं.
तू? लावलं?
हा.
वा, गुड बॉय. मग आई काय करते?
करते ना.
आई पण करते?
हा.
वा मस्त, यांच्या क्रिसमसची तयारी चालू आहे.
तू काय काय दाखवू नको, याच्यावर नंबर आहे.
त्याचे नंबर आहेत.
आणि मग असं होईल की आईने केलं मग तुझा नंबर जाईल.
अरे मग आता काय नाही काय नाही, म्हणजे असं सांगितलं स्कूलवाल्या टीचरने की फक्त ते तुम्हीच करायचा,
म्हणजे
फक्त असं नाही बोलले, पण घरून करायचं.
घरून करायचं, मग जास्त तू करायला पाहिजे. आणि तुझी व्हिडिओ जर स्कूलच्या टीचरने बघितली तर ब्लॉक केलंय?
हा हा ब्लॉक केलाय. हा केलाय केलाय की बाबाने गाडी घेतलाय, हे घेतलंय, ते केलंय.
काय ब्लॉक केलंय? हा जे तू तुझा ब्लॉक केलाय, मी ते म्हणत नाहीये.
मग हा हा हा
आता आपण ही व्हिडिओ बनवतोय आणि हाही हेल्प करते तुला, आणि ही व्हिडिओ जर टीचरने बघितली तर स्कूलमध्ये काय सांगितलंय की तू करायचं ना, ना हात मारू, हात मारू तिकडे काढतो हात नाही लावायचा.
काय सांगितलं किती
मग मग काय करणार, टीचर बोलणार अरे ना हे तर आईने केलं.
काय
काही नाही, I help करते ना, चल काय नाही, तू पण केलं ना. चला आता मस्त जेवून घेतो. तू जेवला तू?
हा
जेवला तू? आता मी पण जेवून घेतो. काय केलं आहे जेवायला?
बोंबील फ्राय.
बोंबील फ्राय, वा मस्त बोंबील फ्राय. तर फ्रेश होतो मी आणि लगेच जेवतो.
आणि ते हे क्रिसमसचे हे पण बुक करायला लागलेत आणि भाऊ पण आलेत.
नक्ष मस्त ब्लॉग बनवतोय. नक्षने सुद्धा ब्लॉगिंग चालू केलंय. अच्छा तू फ्रंट कॅमेराने बोलतोय, मला वाटलं बॅक कॅमेराने बोलतोय.
हा
कर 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 ब्लॉग कर. असं फोन पकड, असं कॅमेरा. नक्ष ब्लॉग करतोय बघा असा. नाही असं बॅक कॅमेरा चालू करायचा बॅक. आणि नक्ष बाय the way तुम्हाला माहिती नसेल पण नक्ष पण YouTube चॅनल आहे, तो तो सुद्धा व्हिडिओ बनवतोय. पण सध्या आता मला थोडा टाइम भेटत नाही त्याची व्हिडिओ एडिट करण्यासाठी, कारण की आता आपले पण daily vlog सुरू आहेत. मग नक्ष व्हिडिओ एडिटिंग एडिटिंग करायला मला टाइम भेटत नाही. तर तुम्ही आधी त्याचं नक्ष महाजन म्हणून त्याचं चॅनल आहे, तिकडे जाऊन बघाल ना तर त्यांनी पण व्हिडिओ दहा बारा केले असेल व्हिडिओ, नाही कमी असतील, जास्त नाही, पण त्यांनी व्हिडिओ भरपूर त्यांनी व्हिडिओ सुद्धा बनवलेत, एडिट करायचे बाकी आहेत सर्व ना नक्ष.
तर आता हे पण करायला लागलेत. हम्म.
आता मग कधीपासून करणार पुन्हा रेग्युलर व्हिडिओ तू? रोजचे व्हिडिओ?
तो पण तो पण ते तू प्ले बटन घेत नाही तोपर्यंत तो पण ते तो प्ले बटन घेत नाही तोपर्यंत.
हा हा प्ले बटन येतं तोपर्यंत ब्लॉग करणार.
हम्म.
कर कर कर, गुड बॉय. तुला प्ले बटन पाहिजे कोणतं, सिल्वर या गोल्ड?
गोल
गोल्ड. खूप काम करायला लागेल, खूप मेहनत करायला लागेल नक्ष.
तेच तर करतो.
मग शाबाश. बाबांना चॅनल मोनिटाईज झालं बाबांचं YouTube, Facebook, Facebook ला बाबांना पैसे यायला चालू झाले.
हेच.
ते ते बाबा एक स्टेप चढले, एक तेव्हा पाच महिने व्हिडिओ बनवले, त्यानंतर पाच महिने जर बाबा लगातार व्हिडिओ बनवतात, मग फाईव्ह मंथ्स पासून बाबा रोज व्हिडिओ बनवतात ना, तेव्हा कुठे एक स्टेप चढले बाबा Facebook च्या पेजवर.
हम्म. म्हणजे पाच महिने. हा. म्हणजे
म्हणजे Facebook च्या पेजवरती बाबांना आता पैसे यायला चालू झाले.
म्हणजे म्हणजे
हा कळलं? हाय पाय जेवायला बघा काय मस्त बोंबील आहे बघा. हो हो हो, बोंबीलचा ते तडतडी आवाज येतो ना, ती टक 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 तेव्हा गरम करतो तेव्हा वा काय मस्त वास येतोय.
बाबू बघत राहा मग करत पेन.
खु वास म्हणून ना खुशबू येते. वा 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 मस्त ते बघा. आता मस्त जेवून घेतो मी तिकडे. दहा वाजून चाळीस मिनिट झालेत.
हा, मस्त जेवलो यार आताच जस्ट. कॅमेरा चालू आहे का? हा, माईक चालू आहे. कधी कधी असं होतं की मी व्हिडिओ चालू करतो आणि माईक बंद असतंय. दहा वाजून चाळीस मिनिट झालेत. आजचा ब्लॉग मी इथेच संपवतोय आणि मी आजपासून ठरवलंय, वन फोर्टी ब्लॉग झाले आज, one forty two, one forty three vlogs. आजपासून मी विचार केलाय की नाही लाईक करायला सांगणार, नाही कमेंट करायला सांगणार, नाही सबस्क्राईब करायला सांगणार. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करा, नाहीतर तुमची इच्छा. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच संपवतोय. भेटूया भेटूयात लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.